चला बाकीच्यांनी बसा.
द्या या पुढे या माऊली, पुढे या. बघा भवानी कुठे बसलेला आहे, कुठल्या घाटावर बसलेला आहे. भंडाऱ्यान मूर्ती पॅक आहे. आपली सत्यता आपण दाखवायची. बोल भवानी माते की जय. हे मूर्ती काढून मला इकडे. काय काय पुसू नको, पुसू नको. काय दाखव आहे का? दिसतंय कसं काय? हे नाही.
बोल भवानी माते की.
गोंधळाला आवाज घुमू लागला. आई राजा, एकांत गोंधळाला आवाज घुमू लागला. हे अंबाबाई ग, तुझं सांभाळ.
पुढे घ्या दोघांना. आता हे बघा, दोन्ही एक एक वर्षामध्ये गुरुचा गुरुकुल ज्ञान किती घेतलंय, किती वेळा गुरुकुल आले तुम्ही? आता मला एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं, जरा थांबा, बोलू नका. बरोबर आहे. पण गुरु विना कोण बताए बात, गुरु विना अनुभव नाही, गुरु विना ज्ञान नाही. तर आता तुम्हा दोघांना देवीवर एक प्रश्न आहे माझा, प्रत्येकाला प्रश्न एक एक, तो येवो अगर नाही येवो. तुळजापुरामध्ये तुळजा भवानीच्या पुढे एक मंदिर आहे. तुळजापुरामध्ये तुळजा भवानीच्या पुढे एक मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये जो बसलाय त्याचं नाव काय? बराबर, भवानी शंकर आहे. बोल भवानी माते की जय. बजाओ.
या ठिकाणी एकनाथ महाराज होय बळेपाडा, बरोबर ना?
हा
बळेपाडा उद्योजक यांच्याकडून अखंड सहाशे एक रुपयाचं पारितोषिक आमच्या पूर्ण पार्टीला आलेलं आहे.
बर,
आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य देव, त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण हो हीची या जगदंबे चरणी प्रार्थना.
यांना मान द्या, यांना मान द्या.
पार्टी आजारी आहे.
होय, आभार आहे.
नाही नाही.
आग मांडीला मंडपदारी आई केला.
खाली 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 यायचं आता, आता खाली यायचं. आता यांना एक प्रश्न. हा बघू. पुरामध्ये तुझी मूर्ती आहे बरोबर? त्या मूर्तीच्या वरच्या बाजून दोन खुणा आहेत, त्या खुणा कुठल्या आहेत? तुझी मूर्ती आहे ना ती तशी उभ्या स्वरूपामध्ये आहे बरोबर? महिषासुरावर बरोबर आहे. मग तिच्या वरच्या बाजूला वरच्या बाजूला दोन खुणा आहेत.
कोणाची?
बघ देवीला कधी जर बघितलंय का? अभिषेक करताना देवीला बघितलंय? बघितलंय? काय आहे वरच्या बाजून दोन, वरच्या बाजून एक उजव्या हातावर आणि एक डाव्या हाताच्या वर, दोन निशाणी आहेत. ती कुठली कुठली? बघ आठव. हा, पौर्णिमेच्या दिवशी काय निघतंय? पौर्णिमेच्या दिवशी काय निघतंय? हा, दिवसा काय निघतंय? कोण सांगेल? चांद सूर्य. काय निघतंय? काय आहे तिथे? चांद सूर्याची कोर आहे. शब्बास. बोल आई भवानी माते की. चला यांना मान द्या.